ग्रामदैवत घोडेपीर प्रतीक असलेल्या दहिटणे गावातील सर्व माता भगिनी, सन्माननीय ग्रामस्थ मंडळी आणि साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळ शेळगी सोलापूर संचलित साईबाबा विद्यामंदिर दहिटणे आणि समाधान प्राथमिक प्रशाला दहिटणे सोलापूर येथील प्रविष्ट सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, मित्रमंडळी आणि सर्वांच्या सहभागानं, सहकार्यानं प्रशालेमार्फत पूरग्रस्तांसाठी तब्बल 9 क्विंटल धान्य आणि 480 साड्या जमा करण्यात आले. साईबाबा विद्यामंदिर आणि समाधान प्रशाला दहिटणे येथील विद्यार्थ्यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दहिटणे गावात फिरून घरोघरी जाऊन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धान्य, कपडे, बिस्किट पाकिटं, शैक्षणिक साहित्य तसंच शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि गावातून काही प्रमाणात रोख निधी इत्यादी स्वरूपाची सहाय्यता विद्यार्थ्यांनी अथक प्रयासानं मिळवत गहू 2 क्विंटल, ज्वारी 2 क्विंटल, तांदूळ 2.5 क्विंटल तर तूर डाळ 1 क्विंटल, बिस्किट पाकिटे, तब्बल 480 साड्या इत्यादी जीवनावश्यक साहित्य जमा करण्यात आलं. मानवतेच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांनी केलेलं हे कार्य अतिशय चांगलं आणि आदर्शवत आहे. विद्यार्थ्यांनी पूरग्रस्तांसाठी जमा केलेले सर्व धान्य, साड्या, शैक्षणिक साहित्य आणि इतर उपयोगी वस्तू किट स्वरूपात सीना नदी किनारी असलेल्या पीर टाकळी, तालुका मोहोळ येथील जवळपास 100 पूरग्रस्त कुटुंबियांना मदत सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक, शिक्षक बंधू, स्काउट गाईड विद्यार्थी, पूरग्रस्त गावचे सर्व सरपंच, तेथील मित्रमंडळी आदी उपस्थित होते.